शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज पीक पाणी दौरा करायला आपण हिवरी गावी आलेला आहे. शेतकरी त्यांचे नाव, मोबाईल नंबर आणि व्हरायटी आणि त्यांचं क्षेत्र किती आहे हे सांगतील.
अ, माझं नाव प्रकाश बंडे, हिवरे, तालुका जत, जिल्हा Sangli.
Mobile number.
Mobile number चौऱ्याहत्तर नव्याण्णव चाळीस एकोणपन्नास ऐंशी.
बरं, ही व्हरायटी कुठली आहे आपली?
हे चमक खुर्ची आहे.
चमक कुडची व्हरायटी. बरं बरं, हे आपला प्लॉट किती आहे हो?
हा दीड एकर प्लॉट आहे, पाच हजार रुपये.
हां, बरं, आता आपला माल किती निघ किती वेळा दिवशी सुरुवात झाला आणि अं, किती निघत आहे?
आपला पंचावन्न दिवशी प्लॉट सुरू सुरू झाला आहे आणि एक दहा ते पंधरा दिवसामध्ये माझा आता चार टन माल गेले.
हां, बर बरं, पहिल्याचा पूर्वीचा अनुभव आणि ह्या वर्षी आत्ताचा माझ्याकडे कन्सल्टिंगला ह्याचा अनुभव.
पूर्वीचा आम्ही वांग करायचं नाही म्हणून डोक्यातून काढून टाकलं होतं, पण आम्हाला एक वांग करायची एक नशा आणि एक अं, म्हणजे नाद असल्यामुळं आम्ही ही व्हरायटी केली आणि ओमाशी साहेबांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही बऱ्यापैकी एक एक नव्वद टक्के सक्सेस झालो आहे प्लॉट म्हणजे उभा करण्यामध्ये.
बर, हां हां बर, हां बर बर बर. आणि आता आपल्याला हे बाकीचे बी शेजारी बी प्लॉट आहेत आपले, त्यांच्यात किडीचं प्रमाण आणि आपल्यात किडीचं प्रमाण.
आमच्यामध्ये किडीचं प्रमाण फक्त दहा टक्के आहे.
बर,
जरा पाऊस वगैरे असल्यामुळं कमी जास्त होतं आहे, परंतु कडी क- किडीचं प्रमाण एकदम कमी आहे.
हम्म. आणि शेजारी आपल्या ह्याच भागात शेजारी प्लॉटमध्ये.
याच भागात बऱ्यापैकी शेतकरी करणारे आहे ते, पण ते काय बोरीमुळं कुठं शेंडाळे व लाग, परत उतारा हे आता बऱ्याच प्रमाणात त्यांचं कमी आहे.
हां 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 हम्म.
ते येऊन बघून गेलेत, परंतु या साहेबांनी आम्हाला जे शेड्यूलप्रमाणे प पंधरा पंधरा वीस वीस दिवसाचे जे शेड्यूल दिलेत त्याप्रमाणे आम्ही चाललो, त्यामुळं आमचा प्लॉट जिवंत राहिला
हम्म. बर बर बर. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचा प्लॉट आपल्याकडे पहिल्या दिवशीपासून आहे.
पहिल्या दिवसापासून.
पहिल्या दिवशीपासून प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर असं शेतकऱ्यांना काम केलेलं आहे पहिल्या दिवशीपासून जे प्लॉट.
आणि साहेब पहिल्यांदा आलेत आमच्या, अडीच महिन्यानंतर आमच्या प्लॉटवर आलेत.
हां,
ऑनलाईनवरतीच मी हे प्लॉट उभा केला आहे.
बर बर. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आपण पहिल्या दिवशीपासून प्लॉट कन्सल्टिंगला आहे, पण आज पहिल्यांदा आपण या प्लॉटवरती आलेलो. ऑनलाईन आपण मोबाईलवरतीच आपण जे फो फोटो येतात त्या फोटोवरती शेतकरी मित्रांनो आपण जे फोटोवरती काय अडचणी आहेत काय अडचणी आहेत त्या पद्धतीने आपण शेड्यूल देऊन या शेतकऱ्याला आपण जे नियोजन दिलं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट बघा, सेटिंग बघा. चमक कुडची वाण आहे, चमक कुडचीला वाण आहे, कसलं जबरदस्त सेटिंग आहे बघा, डेटाची क्वालिटी. आणि महत्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे बिगर मल्चिंगचा प्लॉट आहे, खाली दाखवा. बिगर मल्चिंगच्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो ही सेटिंग आहे. आणि बऱ्याचदा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की चमक कुडचीला पावसाळी हंगामामध्ये हे लागत नाही, सेटिंग होत नाही, पण आपण जे नियोजन देतो त्याचे तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे एकदम म्हणजे जबरदस्त रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. आज मार्केटला आपल्या सांगली मार्केटला रेट काय लागलाय?
आपला आज ऐंशी रुपये रेट लागला आहे.
हां
सुरुवात आपली पन्नास रुपयेपासून झाल्या, पन्नास कधी पंचेचाळीस चाळीस.
हां
एक नंबर माल आमचा हा पन्नासच्या आसपास गेलाच पहिल्यापासून.
बर,
आता या गणपती ब बसल्यापासून आम्हाला एक साठपासून ऐंशीपर्यंत रेट गावला आहे.
हां. आज गणपतीचा शेतकरी मित्रांनो आजचा पाचवा दिवस आहे गणपतीचा. आज वांगी ऐंशी रुपये किलोनं सांगली मार्केटला शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याची वांगी निघली. सुंदर असा प्लॉट आहे. कुठेही प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो शेंडाळीचा असू दे किंवा बॅक्टेरियल करपा असू दे, पावसाळ्या हंगामामध्ये जबरदस्त म्हणजे जबरदस्त नियोजन झालेलं आहे. कुठेही बॅक्टेरियल करपा, लाल कोळी असं कोणतीही समस्या नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायचं झालं तर हा बिगर मल्चिंगचा प्लॉट आहे. शेतकऱ्यांनी जे डेव्हलप केलेला आहे हा बिगर मल्चिंगचा प्लॉट आहे. प्लॉटवरती जबरदस्त म्हणजे जबरदस्त असं सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. किडीचं प्रमाण एकदम झिरो आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी कन्सल्टिंगसाठी शेतकरी मित्रांनो नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करा आणि मग आपला प्लॉट शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामासाठी जब कन्सल्टिंगसाठी बुकिंग करा. कन्सल्टिंग करताना तुम्ही पहिला कॉल न करता पहिला तुमच्या प्लॉटचे फोटो, काय अडचण आहे, समस्या आहे शेतकरी मित्रांनो व्हॉट्सअप करा आणि मग शेतकरी मित्रांनो तुम्ही कॉल करून प- पुढच्या शंकेचं तुमच्या निरसन करून घ्या. धन्यवाद.